नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वर्गीय आनंद दिघेंचा ठाणे जिल्हा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा ठाणे जिल्हा. या ठाणे जिल्ह्यामध्ये आगामी महानगरपालिकेमध्ये कुणाची येणार सत्ता यावरती घेतलेला हा सर्वात मोठा आढावा. कुणाला मिळणार किती जागा? या ठाणे जिल्ह्यातून श्री एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि सध्या ते मंत्रिपदावरती आहेत. त्याचप्रकारे त्यांचे सहकारी प्रताप सरनाईक देखील यावेळीस मंत्रिपदावरती असल्याने इथे त्यांचं खूप मोठं आव्हान सध्या ठाकरेंना पेलावं लागणार आहे. त्याचवेळी आपण जर पाहिलं तर भाजपा देखील या इथे कोणत्याही स्थितीत कमी नाही आहे. संजय केळकर यांच्या आमदारांसह भाजपचं मोठं जाळं सध्या ठाणे जिल्ह्यात तयार केलं जात आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेतून माजी खासदार श्री राजन विचारे हे सध्या मैदानामधून सध्या ठाकरेंची खिंड लढवतील. याचवेळी स्वर्गीय आनंद दिघेंचे पुतणे असणारे केदार दिघे हे देखील त्यांच्या साथीला असणार आहेत. परंतु महानगरपालिकेत ठाकरेंना किती जागा मिळणार ते आपल्याला बघावं लागेल. त्याचवेळी शरद पवारांचे जितेंद्र आव्हाड देखील या ठाणे जिल्ह्याच्या महानगरपालिकेत त्यांचं आव्हान पेलण्यास तयार आहेत. मित्रांनो, बघूया कुणाला मिळणार किती जागा ठाणे महानगरपालिकेत. ठाणे महापालिका सर्वे, ताजा सर्वे, आनंद दिघे यांच्या ठाण्यात सत्ता कोणाची, कोण जिंकणार ठाणेचा गड, कोण मारणार ठाण्यात सर्वात मोठ्या जागा. ठाणे महापालिकेत एकूण नगरसेवक आहेत एकशे एकतीस, म्हणजे जवळजवळ सिक्स्टी सिक्स सहासष्ट जागा बहुमताचा आकडा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्यामुळे ठाण्यात कुणाला मिळणार किती जागा बघूया सविस्तर. पहिला पक्ष येतोय अपक्ष आणि इतर यांना ठाण्यात येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तीन जागा मिळतील असा हा सर्वे सध्या आपल्यासमोर येत आहे. त्याचवेळी आपण जर पाहिलं तर काँग्रेसची मात्र हालत या ठाणे शहरामध्ये खूप दयनीय असल्याचं चित्र दिसतंय. काँग्रेसला फक्त तीन जागा इथे आपल्याला मिळताना दिसत आहेत. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना मात्र सात जागांवरती यश मिळतंय. पक्ष फुटल्याचा फटका शरद पवारांना पुन्हा ठाण्यात बसताना आपल्याला दिसत आहे. याचवेळी मनसे पाहिली तर मनसेला देखील ठाण्यामध्ये दोन जागांवरती प्रथमच खाले खाते खोलताना मनसे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे मनसेची जागा इथे निवडून येतील. त्याचवेळी आपण जर पाहिलं राष्ट्रवादी अजित पवार गटाला देखील नऊ जागावरती चांगलं यश ठाण्यात मिळताना दिसत आहे. नजीब मुल्ला यांच्या आधिपत्याखाली इथे ते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. त्याचवेळी भाजपा आपण जर पाहिली, भाजपाला पहिल्यांदाच ठाणे शहरामध्ये एकोणतीस जागांवरती यश मिळेल असा हा दावा सध्या केला जात आहे. त्यामुळे भाजप देखील ठाण्यात खूप मोठ्या लीडवरती राहते. याचवेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सध्या पंचावन्नवरून डायरेक्ट सतरावरती इथे येते. त्यामुळे ठाकरेंना हा मोठा धक्का या भागात मानला जात आहे. ठाकरेंची इथे कोणीही नगरसेवक सध्या सोबत नसल्याने सतरा जागांवर देखील त्यांना यश मिळताना दिसतंय. यावेळेस एकनाथ शिंदे यांना आपण जर पाहिलं तर त्यांच्या एकसष्ट सिक्स्टी वन जागा येताना दिसत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचं पुन्हा ठाणे महानगरपालिकेवरती एक हाती वर्चस्व आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा तेच महापालिकेत पुन्हा सत्ता स्थापन करतील अशी स्थिती सध्या ठाण्यात पाहायला मिळते. मित्रांनो, इथे त्यांचे दोन मंत्री, एक आमदार, त्याप्रमाणे एक खासदार असे सगळेच असल्याकारणाने मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना ठाण्याचा गड सर करताना अतिशय सोपं जात आहे. आपल्या काय आहेत प्रतिक्रिया मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे या भागात किती जागा जिंकतील, आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.